उपराजधानीमधील उत्तर nagpur मधील विद्यानगर गल्ली क्रमांक 1 लोहारपुरा लघुवेतन कॉलनी येथील रहिवासी मात्र मूळचे बडनेरा अमरावतीचे पत्रकार विजय वासुदेव तायडे यांचे शनिवारी 12 जून रोजी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज टिळक पत्रकार भवन येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सोबतच सध्याच्या न्यूज media पत्रकारांच्या समस्यावरही वक्त्यांनी प्रकाश टाकला. पत्रकार संघाच्या वतीने वरिष्ठ पत्रकार प्रभाकर दुपारे यांनी विजय तायडे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. सोबतच उपस्थित पत्रकारांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी nagpur media पोर्टल असोसिएशनच्या वतीनं दुपारे सरांना पत्रकारांच्या मदतीसाठी शासनाकडे मदत मागण्याची सुद्धा विनंती करण्यात आली.
त्याचा तो हसमुख चेहरा, कधीही त्याला जर फोन केला, बोला राजे हा शब्द त्याचा होता सर. आणि अनेक त्यांनी आपल्या लेखणीतून अनेकांना न्याय दिला सर. कधीही कोणाला मन दुखवलं नाही त्यांनी आणि मन मिळव असा होता.
जे हृदय दिलेलं आहे निसर्गानं, ते आपण इतकं वापरून घेतो त्याला, कधी कधी म्हणजे हृदयाची देखील मर्यादा संपून जाते. आणि असं होतं की खूप धावपळ, पळापळ, इकडे जा तिकडे जा, प्रेशर याचं त्याचं, हे सगळं सहन करण्याची कधी कधी आपल्यामध्ये ताकद राहत नाही. आणि विशेषतः या पोर्टल आणि सोशल media च्या पत्रकारांना तर काही आर्थिक सोर्सही नसतो ना. तर मला नक्की माहिती आहे की यांना काही म्हणजे महिन्याकाठी काही कुठे मिळत असेल असं मला वाटत नाही. तर अशा अवस्थेमध्ये जिथे काहीच हातामध्ये काही नाही, म्हणजे खिशात पैसे नाही, फिरायचं आहे, या ठिकाणून त्या ठिकाणी जायचं आहे, बातम्या गोळा करायच्या आहेत आणि आपण ज्या ठिकाणी सबस्क्रायबर म्हणून काम करतो त्यांना बातम्या द्यायच्या आहेत. अशा वेळेला ते किती कठीण प्रवासातून जात असतील याची कल्पना मला आहे. तुम्हाला सगळ्यांचं दुःख मला माहिती आहे. साधारणतः आता मी त्या सोशल media च्या फील्डमधून आलेलो नाही आहे. मी डायरेक्टच मोठ्या वर्तमानपत्रात आलो, पण तरी पण हे छोटे छोटे जे टप्पे आहेत ते मला माहिती आहे. या सगळ्या छोट्या टप्प्यात काय दुःख असतं, काय वेदना असतात, किती कष्ट सहन करावे लागतात, हे याची पण मला जाणीव आहे. लोकांना बोलायला काय अनेक लोक आपल्याला वेगळ्या पद्धतीने टीका करतात की हे पैसे कमवण्यासाठी वगैरे फक्त हे आहे. पण मी त्यांना सांगत असतो की बाबा असं काही नाही आहे, पैसेच मिळत नाही ना, कमवण्याचा मुद्दाच येत नाही. सोशल media मध्ये काम करण्यामध्ये काय कोण पैसे नाही आणि चॅनलमध्ये आणि या ठिकाणी पोर्टलमध्ये काम करणं तर आणखीनच म्हणजे ते खिशातून पैसे जाणे. अशा अवस्थेमध्ये आपण घाबरून न जाता तायडेसारखा माणूस हा अत्यंत धावपळीनं काम करायचा. पोलीस टाइम्समध्ये काही त्याच्या स्टोरीज वाचल्या होत्या मी, तेव्हा मग मला असं वाटलं की चला एक नवीन चांगला पत्रकार आपल्याला नागपुरात मिळतो. मला बरं वाटलं ना की नवीन नवीन परत तुम्हाला सगळ्यांना बघून तर मला अतिशय आनंद होतो. म्हणजे आता ह्या दुःखाचा प्रसंग आहे, पण तरीही मला सांगायला हरकत नाही की जे आता तुम्ही लोक धावपळ करतात, पळापळ करतात, बातम्या मिळवण्याचं काम करणं वगैरे, हे सगळं जे काम तुम्ही करतात हे तुम्ही स्वतःच्या जीवावर बेतून करता. आता हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःला सांभाळलं पाहिजे.
ताज़ा खबरों की अपडेट्स के लिए सब्सक्राइब करें times today 18 news और बेल आइकॉन को प्रेस करें.